आज गुरुवार चार जुलै उजनी धरणाचे सायंकाळी सहा वाजेचे अपडेट आलेले आहेत यामध्ये उजनी धरणात किती क्युसेके पाणी जमा होत आहे तसेच उजनी धरणात किती पाणी साठा जमा झाला आहे हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात त्या आधी मंडळी आमच्या हॅलोबळी राजा चॅनलला लाईब केला नसाल तर सबस्क्राईब करा जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील सायंकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये पाच हजार चारशे दहा क्युसेकने पाणी जमा होत आहे उजनी धरणात ही आवक दौंड मार्ग येत आहे आज सकाळच्या तुलनेत सायंकाळी आवकमध्ये वाढ झाली आहे आज सकाळी उजनी धरणात चार हजार पाचशे एकोणीस क्युसेकने पाणी जमा होत होते सध्या उजनी धरणात बेचाळीस पॉइंट नऊ टी एम सी पाणीसाठा जमा झाला आहे तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा एकवीस पॉईंट सत्तावन्न टीएमसी इतका आहे उजनी धरण सध्या मायनस चाळीस पॉईंट सव्वीस टक्क्यावर आहे उजनी धरणात सात जून पासून आजपर्यंत अकरा टीएमसी पाणी जमा झाला आहे तर उजनी धरण एकवीस टक्क्यांनी वधारलं आहे यामुळं उजनीवर अवलंबून असणाऱ्यांना दिलासा मिळालाय